सांभाळायला होता देवापूरला.
हा.
देवापूरला सांभाळायला खराब झाला बैल. परत बैल मी घरी आणला, घरी सांभाळायला आज पहिला गुलाल केला.
3 वर्ष बैल पळाल्यानंतर जे पहिल्यांदा गुलाल भेटतो ते मालकाच्या चेहऱ्यावर दिसतं.
बरोबर.
ह्याचं एक असं आहे की ही कान असं उभं केलं की गाडी मरल म्हणायचं नाही की मारल म्हणायचं, मग कुणी बादशी असू द्या.
पळल्याच्या नंतर आम्हाला ड्रायव्हर नव्हता. आमची परिस्थिती ही होती की ह्या मैदानात आल्यावर आम्हाला ड्रायव्हरच नव्हता.
पण ती माणूस बी असं मालकाचं नाव बी देव आहे आणि माणूस बी देवच.
आणि सलग तिसरं मैदान आहे माझं पण. परवा दिवशी पण माझ्या गुलाल होता, काल पण माझ्या गुलाल होता आणि आज पण माझ्या गुलाल आहे.
आम्ही आलो नव्हतो.
बैलाव त्यांचा जीव होईल, माणसाव नाही पण बैलाव आहे म्हणून इतक्या वाल्या.
हा.
मित्रांनो, आज वडगाव येथे झालेल्या ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये रोमन आणि मथुर हे पाचव्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बालाजी ड्रायव्हर नेवरेकर.
बर, आज रोमन आणि मथुरच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
त्यांचं नियोजन रात्री झालं अचानकच.
बर, ह्याच्या अगोदर रोमन आणि मथुर एकत्र पळाले?
नाही, एकत्र नाही.
ही पहिलीच वेळ.
First time.
मग आता गट, सेमी आणि फायनल ह्याच्या स्पीड कसं लागलं?
गटात गाड्या एकत्र एका अडकल्या होत्या.
हा.
काय. तरी पण बैलांनी गाडी लॉबीट न होऊ देता व्यवस्थितपैकी उतरलो.
बर.
सेमीला काय सुट्टा सेमी काढला आणि फायनलला आम्हाला कडच तास लागला.
बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
मीच.
तुम्हीच. मग आता तुम्ही नेहमी रोमनच्या गाडीला तुम्हीच बसता?
हा. दुसरा असतो, सोमा driver.
नाही, सोमा त्यांनी खानापुरात 4 नंबर केला, आजही ड्रायव्हर इथं 5 नंबर यांनी केला.
सोमा बसतो. बर.
आणि मी होऊन त्यांच्याकडे गेलो सकाळी की बाबा आज गाडी तुम्हाला हाणावं लागते, आमचं ड्रायव्हर काय आलं नाही. ते आपल्याला नाही बी म्हणलं नाही, गाडी त्यांनी हाणली, गटाला बी चांगली आणली, सेमीला बी हाणली. आणि महत्वाचं की ड्रायव्हर गटाला भांडलं, गाडी लॉबी नसतानाच एक पंचांनी लॉबी दिली होती, पण ड्रायव्हर तिथं जाऊन ड्रायव्हरने भांडून निकाल घेतला, रितसर निकाल होता आपला, त्यामुळे ड्रायव्हर भांडलं.
बर, आता तुमच्या दृष्टिकोनातून रोमनचं वैशिष्ट्य काय जाणवतंय तुम्हाला? कारण तुम्ही ड्रायव्हर आहे, तुमच्या एवढं दुसऱ्या कोणाला सांगता येणार नाही.
बैल फुल स्पीड आहे.
फुल स्पीड आहे. सुट्टीला तळ कसा आहे त्याचा?
तळ पण चांगला आहे.
चांगला आहे.
हा, आणि शिस्तीला शहाणा पळा, नतन नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही. आणि तसंच आज मथुर होता, मथुर बद्दल काय सांगचाल?
मथुरला तर ज्या लय स्पीड आहे, पब्लिकने पळालाय मग.
पब्लिक.
6 नंबर.
आणि आपला रोमन कसा आहे?
रोमन आतून म्हणजे म्हणायचंच नाही कोणी की गाडी
रोमन पण तसाच.
चारी खांदी पळणार.
चारी खांदी पळते.
चारी खांदी. बरं, आता त्याचं नियोजन तुम्ही घराकडे कसं काय लावता रोज?
घरात म्हणजे आपलं असंच ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर असतात. आता ह्या ड्रायव्हर आल्यात, पण आता ही बी आपल्याच आल्यात, सोमा भाऊ परत ही दादा हीच पैरे करतात. फक्त मला इथून वर खानापूर या साईडला ह्यांच्या इकडे जायचं म्हणलं की मला फोन करतात की भाऊ ये बैल घेऊन, मी आपलं पहाटे 3 वाजता बैल भरतो, मी माझा हे पोरगा आणि बैलाचा अख्खं पोरगा देखरेख करतो, मी काही करत नाही.
बैल बैल सगळा येऊ सांभाळतो.
मी नुसतं आपलं मालक
सांभाळतो.
हा, आणि ही बैलाच मालक.
ह्याचं फेऱ्याचं नियोजन किंवा सरावाचं नियोजन?
नाही नाही, फेरा फेरा नाही.
अजिबात
फेरा नाही, डायरेक्ट मैदानात हाणतो मी.
ह्या मैदानातून डायरेक्ट पुढच्या मैदानात?
पुढच्या मैदानात.
दिसाड मैदान आहे त्याला.
दिसाड मैदान म्हणजे साधारण तुम्ही जास्त गॅप देत नाही?
अजिबात नाही, दिसाड.
तुम्हाला असं वाटतं का की आपण बैलाला जर एवढा दाट पळवला तर त्याला काय आजारपण वगैरे?
बैलाला स्पीड वाढले उलट.
उलट स्पीड वाढले, दाट पळवल्यामुळे स्पीड वाढले.
स्पीड वाढले बैलाला.
आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळायचं?
आता पुढल्या आता ती सोमाभाऊ
17 तारखेला चोराड्याला नाही, जरा तिथं काय पायऱ्याचं नियोजन झालंय?
17 तारखेला दिसणार झऱ्याला, झऱ्या 17 तारखेला झऱ्याला दिसणार मैदान.
आता ती सोमाभाऊ
वैराचं नियोजन झालेलं आहे.
गुपित आहे.
म्हणजे भागातलं मैदान आहे का?
हा, भागातलं ते.
बागातलं त्यांच्या भागातलं मैदान.
भागातलं. हा,
हा.
आम्ही असताना सोनवडीतले आणि ही खास सेमीला गाडी बसली म्हणून ड्रायव्हर इतक्या वाल्यात कुठं आल्यात देवी खिंडीतनं.
हम्म. सेमीला हा, आज आम्ही आलो नव्हतो.
बैलाव त्यांचा जीव होईल, माणसाव नाही पण बैलाव आहे म्हणून इतक्या वाल्यात.
हा.
साधारण किती किलोमीटर अंतर आहे काय?
एक 70 एक असेल, 70 किलोमीटर
किती तासाचं?
70 किलोमीटर आहे.
वर आलेत खास. आणि आज
70 किलोमीटर.
म्हणजे
या ड्रायव्हरनी बी गाडी चांगली मारली, मनापासून मारली.
हा, एक नंबर गाडी आणली ड्रायव्हरनं बी. आणि सोमा ड्रायव्हरनं खानापुरात 4 नंबर केला होता.
आणि आपल्याला कुणाला नाव ठेवायची नाही काय.
आता दादा, शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की भरपूर सहकारी लागतात आणि तुमचे बरेच दिसत आहेत तिथं.
हा, हो, तरी कमी आहे ते
सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
सहकारी म्हणजे सगळी घरातली म्हटलं तरी चालेल.
सहकारी, लय लय सहकारी आहे ते. दादा ड्रायव्हर आहे ते देवीकडेच, ते बी सहकार्य चांगलं करतात आम्हाला. हा
गाडी सेमीला बसलं तुम्हाला घरनं फोन वगैरे आले असतील की काय?
अहो घरनं म्हणजे सगळं फोन आलं जोडीदाराचं,
हा.
काय
विरोध पार्टीचा बी फोन आलं की आज चांगलं पळाले.
सेमीला बसल्या बसल्या फोन केला मी आमच्या मालकाला, देवा पोलीस यांना. म्हटलं सेमीला गाडी लागली, तर मला म्हटलं चढतीची गाडी स्कॉर्पिओ काढून मैदानावर जा.
आणि महत्वाचं सुट्टी मेकर एक नंबर माणूस तो का काका इथं
आणि मैदाना हा
आलेत का?
काकांनी काका या
या की
सुट्टी मेकर या,
या
सुट्टी मेकर.
सुट्टी मेकर या, बोला
पुढे या तुम्ही. आणि सेमीला सुट्टी त्यांनीच केली, फायनलला बी सुट्टी त्यांनीच केली रोमनची.
बोला बोला की. हा
बर,
काका काय सांगाल आज?
काय नाही, गाडी चांगली पडली त्यांची. ॲक्च्युली काय झालं होतं, काल रात्री माझा आमचे वरुडचे मामा म्हणून मित्र आहेत, त्यांनी मला त्या आत दोन आठत वासरं आहेत का फायनलला, त्या दोन वासरं बघायसाठी मला बोलवलं होतं.
हा
मी म्हणलं ठीक आहे येतो. येणार नव्हतो मैदानाला, पण ती वासरं बघायला आलो. हे भाऊ भेटले मला, म्हणलं की गाडी तेवढी सोडा लागती, गटाला सोडा करून होतं. म्हणलं ठीक आहे थांबतो सोडाय गाडी. सीमेला प्रेमापोटी गाडी सोडली, गाडी त्यांची नशिबाने राहिली. आणि सलग तिसरं मैदान आहे माझं पण. परवा दिवशी पण माझ्या गुलाल होता, काल पण माझ्या गुलाल होता आणि आज पण माझ्या गुलाल आहे.
मग असं म्हणता येईल का की रोमनसाठी पण तुम्ही लकी ठरताय?
काय त्याचं नशीब असेल म्हणायचं किंवा माझं नशीब असेल, मी आलो आणि त्याच्यावर गुलाल पडला.
हो 100%. महत्वाचं तुम्हाला सांगू का, ह्यो बैल बरडच्या मैदानात विकलेला आहे, कराराव दोघात ठेवलेला आहे.
हा, 22 लाखाची.
काय पहिली गोष्ट ही आहे. आणि ज्यावेळेस कराराव विकला तेव्हापासून आपल्याला दार्जिन गुलाल चांगला आहे आणि चांगल्या पायऱ्यात पळतोय. आणि त्याला सहभाग सोमा ड्रायव्हर आहेत. काय आज ही ड्रायव्हर आले, आता इथून पुढे ही ड्रायव्हर आणि सोमा भाऊ यांच्या नियोजनात पळणारा आणि ह्यांचं सहकार्य आपल्याला भरपूर आहे.
20 तारखेला पुढे मोठ्या पायऱ्यात पळणार आहे.
20 तारखेला मोठ्या पायऱ्या नियोजन आहे.
बर, 20च्या पुढे मोठ्या पायऱ्यांचं नियोजन सुद्धा आहे. बर,
झालाय पायरा, फक्त मैदान ठरलं नाही.
हा, तिथे एकच नंबर करायचा आपण.
चालेल चालेल. नाही, मोठे पैरे गुपितच ठेवलेले चांगले.
हा,
आणि बैल विकला पण ती माणूस बी असं मालकाचं नाव बी देव आहे आणि माणूस बी देवच आहे.
देवासारखाच गाव आहे आम्हाला.
काय असं बी काय नाही, काय नाही काय नाही.
तुम्हाला आता पैऱ्याची अडचण कधी जाणवली का?
अहो का इथून पुढे ही ड्रायव्हर आहेत, ते सोमाभाऊ आहेत.
पहिल्याची अडचण
काय त्यामुळं
मग पायऱ्याची अडचण नाही जाणवायची, आपण पण मोठ्या पायऱ्यात नियोजन करतो, तिथून पुढे त्यांना पळवतो मोठ्या पायऱ्यात, नाही करायचं.
आणि काका काका अहो ही एवढे मोठे मोठे माणूस आहेत. माझ्या एका शब्दावर
थोडी थोडीशी अडचण आली आम्हाला पहिल्याची, पण आता इथून वर नाही येणार.
ऐका ना, महत्वाचं की त्यांनी माझ्या तोंडात बघितलं, मी म्हणलं काका गाडी सोडावं लागते एवढा बैल, कारण का आमच्या विरुद्धवालीच आमच्या गटा शेमीत होती.
हा.
हा,
काका म्हणले मी येतो. आणि सेमी पास झाला की काकांना पहिलं म्हणलं ओके, आणि फायनलला गेल्यावर बी काकाच आले होते.
गाडी पडली.
आणि आम्हाला
महत्वाचा विषय काय माहिती आहे का, गाडीचा काय विषय आहे, गाडीला तळ नाही पण गाडीला पुढे निकाल आहे.
निकाल
पल्ला थोडा कमी होता आजचा, कमी कमी केलता ड्रायव्हरला तरी मी म्हणलेलंच फायनलला.
हो हो, तोंडाला गाडीचं स्पीड वाढतंय. आता सुट्टीला तुम्ही सोडताना तुम्हाला जाणवत असेल की हा
हा, तोंडाला स्पीड वाढतंय नाही, लगेच जाणवतं ना गाडी उडून, कारण कसं आहे ती गाडी जी होती देवाची त्या गाडीला तळ होता, त्यामुळे त्या गाडीने सगळ्यालाच खाली टांगा टाकलं होतं, त्यामुळे कोणीच म्हणू शकत नव्हतं की हा असं आहे.
हो, आणि ते कसं आहे, ते सेकंद पटाला पळणारी गाडी.
पण ड्रायव्हरने गाडी बऱ्यापैकी मारली, सेमीला मारली, फायनलला पण चांगली
शंकर
हा,
गाडी मारली.
आणि महत्वाचा विषय कसा आहे रोमनचा, रोमननं गट काढला नाही 100% तो गुलाला थांबतो. हा, नुसता गट जर निघाला तर 100%.
आता परवा दिवशी मी काजडला गेलतो, म्हणजे काजळची
हा
काजळच्या मैदानात.
काजडचं मैदान, हा काजडचं मैदान झालं.
हा
काजडला मी गेलतो, मी माझा पोरगाच होता आणि ड्रायव्हर, हे कोणीच नव्हते.
हा
काजडला इतक्या टॉपमध्ये खेळलो की तिथं काका तिथं गाडी टांग्याने लागली.
हा.
बरोबर.
ह्याचं एक असं आहे की ही कान असं उभं केलं की गाडी मरल म्हणायचं नाही की मारल म्हणायचं, मग कुणी बादशी असू द्या.
बरं, आता आपण तुमच्या छोट्या मालकांकडे वळूया. दादा, तुझं नाव काय?
सोहम गणेश कोकरे.
बरं, आता ह्या सर्वांनी सांगितलं रोमन बद्दलचं वैशिष्ट्य. तुला रोमन का आवडतो आणि काय जाणवतं तुला वैशिष्ट्य?
ती मला रोमन असं जाणवतो ना, ते मला अशी रोमनची असं कान उभं केलं ना म्हणायचं लागलाच लागला म्हणायचं.
बर, आता रोमन आज गुलाल घेतलाय, उद्या तू शाळेत जाणार, शाळेत मित्र काय म्हणतात?
हो. मित्र म्हणतात कुठनं आला गुलाल घेऊन.
बर, पार्टी वगैरे मागतात का नाही?
हो, द्यायची की.
मग दिली का पार्टी त्यांना? <laughs> चालेल दादा, तुम्हाला सर्व पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
साधारण किती किलोमीटर अंतर आहे काय, किती तासाचं?
एक 70 एक असेल, 70 किलोमीटर वर आलेत खास.
70 किलोमीटर आहे, 70 किलोमीटर.
आणि आज या ड्रायव्हरनी बी गाडी
म्हणजे
हा, एक नंबर गाडी आणली ड्रायव्हरनं बी.
चांगली मारली, मनापासून मारली
आणि सोमा ड्रायव्हरनं खानापुरात 4 नंबर केला होता.
आणि आपल्याला कुणाला नाव ठेवायची नाही काही.
आता दादा, शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणले की भरपूर सहकारी लागतात आणि तुमचे बरेच दिसत आहेत इथं.
हा हो, तरी कमी आहे ती
सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
सहकारी म्हणजे सगळी घरातली म्हटलं तरी चालेल.
सहकारी, लय लय सहकारी आहे ती. दादा ड्रायव्हर आहे देवीकडेचं, ती बी सहकार्य चांगलं करतात आम्हाला. हा
गाडी सेमीला बसलं तुम्हाला घरनं फोन वगैरे आले असतील की काय?
अहो घरनं म्हणजे सगळं फोन आलं जोडीदाराचं,
हा.
काय
विरोध पार्टीचा बी फोन आलं की आज चांगलं पळाले.
सेमीला बसल्या बसल्या फोन केला म्या आमच्या मालकाला देवा पोलूस यांना, म्हटलं सेमीला गाडी लागली तर मला म्हटलं चढतीची गाडी स्कॉर्पिओ काढून मैदानावर जा.
आणि महत्वाचं सुट्टी मेकर एक नंबर माणूस का काका इथं,
आणि मैदाना हा
आलेत का?
काकांनी काका या
या की
सुट्टी मेकर या,
या
सुट्टी मेकर.
सुट्टी मेकर या, बोला
पुढे या तुम्ही. आणि सेमीला सुट्टी त्यांनीच केली, फायनलला बी सुट्टी त्यांनीच केली रोमनची.
बोला की, बोला की. हा
बर,
काका काय सांगाल आज?
काय नाही, गाडी चांगली पडली त्यांची. ॲक्च्युली काय झालं होतं, काल रात्री माझा आमचे वरुडचे मामा म्हणून मित्र आहेत, त्यांनी मला त्या दोन आठत वासरं आहेत का फायनलला, त्या दोन वासरं बघायसाठी मला बोलवलं होतं.
हा बर
मी म्हणलं ठीक आहे येतो, येणार नव्हतो मैदानाला, पण ती वासरं बघायला आलो. हे भाऊ भेटले, मला म्हणलं की गाडी तेवढी सोडा लागती, गटाला सोडाय का नव्हतं. म्हणलं ठीक आहे थांबतो सोडाय गाडी. सीमेला प्रेमापोटी गाडी सोडली, गाडी त्यांची नशिबाने राहिली. आणि सलग तिसरं मैदान आहे माझं पण, परवा दिवशी पण माझ्या गुलाल होता, काल पण माझ्या गुलाल होता आणि आज पण माझ्या गुलाल आहे.
हा
मग असं म्हणता येईल का की रोमनसाठी पण तुम्ही लकी ठरताय?
हो 100%.
काय त्याचं नशीब असेल म्हणायचं किंवा माझं नशीब असेल, मी आलो आणि त्याच्यावर गुलाल पडला.
महत्वाचं तुम्हाला सांगू का, यो बैल बरडच्या मैदानात विकलेला आहे, कराराव दोघात ठेवलेला आहे.
हा
काय पहिली गोष्ट ही आहे. आणि ज्यावेळेस करारा विकला तेव्हापासून आपल्याला दार्जिन गुलाल चांगला आहे आणि चांगल्या पायऱ्यात पळतोय आणि त्याला सहभाग सोमा ड्रायव्हर आहेत. काय आज ही ड्रायव्हर आले, आता इथून पुढे ही ड्रायव्हर आणि सोमा भाऊ यांच्या नियोजनात पळणारा आणि ह्यांचं सहकार्य आपल्याला भरपूर आहे.
20 तारखेला पुढे मोठ्या पायऱ्यात पळणार आहे. 20 तारखेला मोठ्या पायऱ्या नियोजन आहे.
बरं, 20च्या पुढे मोठ्या पायऱ्यांचं नियोजन सुद्धा आहे. बर,
हा, तिथे एकच नंबर करायचा आहे आपण.
चालेल चालेल. नाही, मोठे पैरे गुपितच ठेवलेले चांगले.
हा,
आणि बैल विकला पण ती माणूस बी असं मालकाचं नाव बी देव आहे आणि माणूस बी देवच आहे.
देवासारखाच गाव आहे आम्हाला.
काय असं बी काय नाही, काय नाही काय नाही.
तुम्हाला आता पैऱ्याची अडचण कधी जाणवली का?
अहो का इथून पुढे ही ड्रायव्हर आहेत, ते सोमाभाऊ आहेत, काय
पैऱ्याची अडचण
मग पायऱ्याची अडचण नाही जाणवायची, आपण पण मोठ्या पायऱ्यात नियोजन करतो, तिथून पुढे त्यांना पळवतो मोठ्या पायऱ्यात, नाही काय
त्यामुळं. आणि काका काका अहो ही एवढे मोठे मोठे माणूस आहेत. माझ्या एका शब्दावर
थोडी थोडीशी अडचण आली आम्हाला पायऱ्याची, पण आता इथून वर नाही येणार.
ऐका ना, महत्वाचं की त्यांनी माझ्या तोंडात बघितलं, मी म्हणलं काका गाडी सोडावं लागते एवढा बैल, कारण का आमच्या विरुद्धवालीच आमच्या गटा शेमीत होती.
हा,
हा,
काका म्हणले मी येतो आणि सेमी पास झाला की काकांना पहिलं म्हणलं ओके, आणि फायनलला गेल्यावर बी काकाच आले होते.
गाडी पळली.
आणि आम्हाला एवढी
महत्वाचा विषय काय माहिती आहे का, गाडीचा काय विषय आहे, गाडीला तळ नाही पण गाडीला पुढे निकाल आहे.
निकाल
पल्ला थोडा कमी होता, आजचा कमिटीने कमी केलता ड्रायव्हरला, तरी मी म्हणलेलंच फायनलला हा तोंडाला स्पीड वाढतंय
हो हो, तोंडाला गाडीचं स्पीड वाढतंय. आता सुट्टीला तुम्ही सोडताना तुम्हाला जाणवत असेल की हा
नाही, लगेच जाणवतं ना गाडी उडून, कारण कसं आहे ती गाडी जी होती देवाची, त्या गाडीला तळ होता, त्यामुळे त्या गाडीने सगळ्यालाच खाली टांगा टाकलं होतं, त्यामुळे कोणीच म्हणू शकत नव्हतं की हा असं आहे.
हो, आणि ते कसं आहे, ते सेकंदपटाला पळणारी गाडी.
पण ड्रायव्हरने गाडी बऱ्यापैकी मारली, सेमीला मारली, फायनलला पण चांगली
शंकरपाटाला
हा,
गाडी मारली.
आणि महत्वाचा विषय कसा आहे रोमनचा, रोमननं गट काढला नाही 100% तो गुलाला थांबतो. हा, नुसता गट जर निघाला तर 100%.
आता परवा दिवशी मी काजडला गेलतो, म्हणजे काजळची
हा
काजळच्या मैदानात.
काजडचं मैदान, हा काजडचं मैदान झालं.
हा
काजडला मी गेलतो, मी माझा पोरगाच होता आणि ड्रायव्हर हे कोणीच नव्हते.
हा
काजडला इतक्या टॉपमध्ये खेळलो की तिथं काका तिथं गाडी टांग्याने लागली आणि शेजारची गाडी आपली 6 नंबरवर पळालो आणि शेजारची 7 वर होती, नातेपुत्याची गाडी होती.
हा.
आपण काय कोणाचं नाव घेत नाही किंवा काय नाही. त्या माणसांनी 3 वेळा लाईव्ह बघितलं की ड्रायव्हरनं शिपूट चावलाय, ड्रायव्हरनं शिपूटच हातात धरला नाही तर चावल कुठनं सांगा तुम्ही मला.
हम्म.
बरोबर.
ह्याचं एक असं आहे की ही कान असं उभं केलं की गाडी मरल म्हणायचं नाही की मारल म्हणायचं, मग कुणी बादशी असू द्या.
हम्म.
बरं, आता आपण तुमच्या छोट्या मालकांकडे वळूया.
हा बोला.
दादा, तुझं नाव काय?
सोहम गणेश कोकरे.
बरं, आता ह्या सर्वांनी सांगितलं रोमन बद्दलचं वैशिष्ट्य. तुला रोमन का आवडतो आणि काय जाणवतं तुला वैशिष्ट्य?
ती मला रोमन असं जाणवतो ना, ते मला अशी रोमनची असं कान उभं केलं का नाही म्हणायचं लागलाच लागला म्हणायचं.
बर, आता रोमन आज गुलाल घेतलाय, उद्या तू शाळेत जाणार, शाळेत मित्र काय म्हणतात?
हो. मित्र म्हणतात कुठनं आला गुलाल घेऊन.
बर, पार्टी वगैरे मागतात का नाही?
हो.
मग दिली का पार्टी त्यांना?
द्यायची की.
दादा काय सांगाल आज मथुर बद्दल?
तर का आज पहिल्यांदाच गुलाल लागलाय बैलाला,
गुलाल कुठे मागा ए बाबा गुलाल बघू.
मथुरचा हा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे. 3 वर्ष झाले पळतोय बैल.
आणि मैदान किती आहे?
हा, मैदान ह्याच्या आधी भरपूर पळाले ते.
मैदान भरपूर झाली, पण आज पहिल्यांदाच गुलाल त्याचा रोमन बरोबर पळाल्यानंतर झालाय.
हा हा,
मग आनंद असा वेगळा काय आहे की आज गुलाल झालाय त्याचा?
3 वर्ष बैल पळाल्यानंतर जे पहिल्यांदा गुलाल भेटतो ते मालकाच्या चेहऱ्यावर दिसतं. 3 वर्ष बैल पळाल्यानंतर जे पहिल्यांदा गुलाल भेटतो ते मालकाच्या चेहऱ्यावर दिसतं.
ही मालक आहे इथं.
बर, मोरे सरकार नेहमी म्हणतात बैलगाड्या शर्यतीमध्ये की संयम महत्वाचा आहे. 3 वर्ष मथुर तुमच्याकडे आणि आज 3 वर्षानंतर पहिला गुलाल तुम्हाला मिळाला.
संयम महत्वाचा. पहिला गुलाल मिळाला.
काय अनुभव आहे तुमचा असा?
काय नाही अनुभव, आमचा भावाच्या नावावर गाडी पळते.
हा.
महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे आणि दाजींच्या सचिन सूर्यकांत जगताप या दोघांच्या नावावर गाडी पळत होती. तिथून मागं लय वेळा पळली, चांगलं पैरं बी आम्ही केलं, पण गाडी कधी गुलालात राहिली नाही. आज सगळं औचित्य खुल्या मनानं आमचा पायरा झाला होता, ती पाहुणेच आहेत. खुल्या मनानं झाला पायरा, मैदानात आलो म्हणलं पळू. पळल्याच्या नंतर आम्हाला ड्रायव्हर नव्हता. आमची परिस्थिती ही होती की ह्या मैदानात आल्यावर आम्हाला ड्रायव्हरच नव्हता.
काय
तर ह्यांची गाठ पडली बालाजी ड्रायव्हरांची आणि त्यांनी आज गाडी आमची गुलाला ठेवली.
बर, आता जसं आता मगाशी सांगितलं की 3 वर्ष बैलाला गुलाल नाही, या 3 वर्षात तुमची मानसिकता काय झाली? कधी विचार आला का की बैल पळत नाही, आपला गुलाल नाही?
नाही नाही, काहीच नाही. तसं बैल सांभाळायला होता देवापूरला, देवापूरला सांभाळायला खराब झाला बैल.
हा,
परत बैल मी घरी आणला, घरी सांभाळायला आज पहिला गुलाल केला.
आता तुम्ही भावूक झालाय दादा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, पण मथुरनं जो गुलाल केलाय आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि इथून पुढं आमच्या पण सदिच्छा तुमच्या पाठीशी राहतील की मथुरनं इथून पुढे बरेच गुलाल घ्यावे. आता बऱ्याच वेळा काय होतं की वर्षभर जरी गुलाल नसला तरी आजकाल बैलगाडा मालकांच्या अशा अपेक्षा असतात की नको ही वस्तू आपल्याकडे काही पळत नाही, आपण विकून टाकावी. तुमच्या मनात असा कधी विचार नाही आला?
नाही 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 आला, नाही आला.
नाही आला. बर, आणि मथुरचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीनं करताय घरी?
मथुरच्या पद्धतीने मी नियोजन करत नाही हो का. ही बारकी पोरं आहे ती 4-5 जण, ही पोरं त्याला
बर, कारण काय होतं की आता मोठमोठे गाडा मालक सांगतात की जर आमचा बैल फायनलमध्ये नाही राहिला तर आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही काही ना काहीतरी त्याला फेरे काढतो, हे करतो.
नाही.
तसं तुम्ही 3 वर्षाचा अनुभव घेतला असेल.
आम्हाला मेन विषय आमची अशी परिस्थिती झाली की आम्हाला फेरायलाच बैल कोण देत नव्हतं.
बर,
बैल फेरायला कोण देत नव्हतं. एक बैलाचा फेरा आरामावर ठेवला होता 2 महिने बैल, घोड्यावर एक फेरा काढला. त्याच्या आम्ही माळशिरसमध्ये घरच्या गाडीनं आदत वासरानं ह्याने गट काढला. गट काढल्याच्या नंतर परत बैल आरामा होतं, गुडघ्याला लागलं होतं बैलाच्या पायाला, परत आरामावर ठेवला आणि आज मैदानात आणला. आज त्याने गुलाल करून दिला. आम्हाला स्वप्न पूर्ण.
आज गुलाल तुमचं सगळं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, आज पहिलाच गुलाल आहे.
हो स्वप्न,
मग आज काय घरी फोन करून वगैरे सांगितलं काय?
हो सांगितले की भावाचा फोन आला होता, घरनं फोन आला होता आईचा.
घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
काय घरचे खुश आहेत आता, कारण अगोदर म्हणत होते हे नाद नको आपल्याला,
खुश झालेत ना?
आमचं बरं का हो शेठ,
बर,
काय गुलाल नाही काय नाही काय नाही असा विषय.
आमचं त्या दिवशी झालं दोघाचं, आम्ही दोघांनीच पैरा केला.
आणि पायरा
आणि
आता तुम्ही भावूक झालाय दादा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, पण मथुरनं जो गुलाल केलाय आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि इथून पुढं आमच्या पण सदिच्छा तुमच्या पाठीशी राहतील की मथुरनं इथून पुढे बरेच गुलाल घ्यावे. आता बऱ्याच वेळा काय होतं की वर्षभर जरी गुलाल नसला तरी आजकाल बैलगाडा मालकांच्या अशा अपेक्षा असतात की नको ही वस्तू आपल्याकडे काही पळत नाही, आपण विकून टाकावी. तुमच्या मनात असा कधी विचार नाही आला?
नाही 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 आला, नाही आला.
नाही आला. बर, आणि मथुरचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीनं करताय घरी?
मथुरच्या पद्धतीने मी नियोजन करत नाही हो का. ही बारकी पोरं आहे ती 4-5 जण, ही पोरं त्याला
बर, कारण काय होतं की आता मोठमोठे गाडा मालक सांगतात की जर आमचा बैल फायनलमध्ये नाही राहिला तर आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही काही ना काहीतरी त्याला फेरे काढतो, हे करतो.
नाही.
तसं तुम्ही 3 वर्षाचा अनुभव घेतला असेल.
आम्हाला मेन विषय आमची अशी परिस्थिती झाली की आम्हाला फेरायलाच बैल कोण देत नव्हतं.
बर,
बैल फेरायला कोण देत नव्हतं. एक बैलाचा फेरा आरामावर ठेवला होता 2 महिने बैल. घोड्यावर एक फेरा काढला. त्याच्या आम्ही माळशिरसमध्ये घरच्या गाडीनं आदत वासरानं ह्याने गट काढला. गट काढल्याच्या नंतर परत बैल आरामा होतं, गुडघ्याला लागलं होतं बैलाच्या पायाला. परत आरामावर ठेवला आणि आज मैदानात आणला. आज त्यांनी गुलाल करून दिला.
आज गुलाल, तुमचं सगळं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आज पहिलाच गुलाल आहे.
स्वप्न पूर्ण. हो, स्वप्न.
मग आज काय घरी फोन करून वगैरे सांगितलं?
हो, सांगितलं की.
काय घरचे
भावाचा फोन आला होता, घरनं फोन आला होता आईचा.
घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
काय घरचे खुश आहेत आता.
खुश झाले ना?
कारण अगोदर म्हणत होते हे नाद नको आपल्याला.
आमचं बरं का हो
बर.
काय गुलाल नाही, काय नाही, काय नाही असं.
आमचं त्या दिवशी झालं दोघाचं.
तुम्हाला सर्व पुढच्या वाटचालींसाठी शुभेच्छा.